या आजच्या सभेला संबोधित करण्यासाठी आलेले खासदार अमोल कोले सांगलीचे खासदार विशालदादा पाटील आणि ज्यांचे विधान ज्यांचे लोकसभेतले मुलक मैदान तोप आज जे आपण ऐकणार आहोत ते खासदार इम्रान प्रतापगडी या महाविकास आघाडीचे सर्वच या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि या निमित्तानं उपस्थित असणारे वडील मंडळी मित्रमंडळी मी जास्त वेळ घेणार नाही परत मी बोलणार आहे पण या निमित्तानं मी तुम्हाला ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आज जे काही काम केलं ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं ज्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं त्या कामाच्या जोरावर आज मी तुम्हाला या निमित्तानं मी मत मागायला आज तसं बघायला गेलं तर प्रत्यक्षात फक्त मला तीन संधी मिळाली कारण दोन वर्ष कोरोनात गेलेले आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती पण कोरोनात सुद्धा काम करत असताना या जत तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना न्याय मिळासाठी आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने सक्षम केले आज या निमित्तानं या विचार उपस्थित असणारे आमचे प्रकाश जमधडेकर ज्याने आज भाजप सोडून आज या निमित्तानं आपल्याबरोबर एक चांगल्या विचार आज या निमित्तानं आपल्या स्टेजवर आलेले आहेत त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो पण धन्यवाद देत असताना एकीकडे बीजेपीनं जातीवादी पक्षानं ज्या पद्धतीने या जत तालुक्यात जवळ जवळ तीन उमेदवार आज आयात करून लादलेले लाद आहेत हे सुद्धा या जत तालुक्यातल्या जनतेनं विसरता काम आणि मग गेल्या पंधरा वर्षात सलग दोन हजार पाच दोन हजार नऊ दोन हजार चौदा या ठिकाणी बीजेपीचे आमदार या निमित्तानं या जत तालुक्यातल्या या भोळ्या भाड्यामध्ये जनतेनं या निमित्तानं गेले होते पण प्रत्यक्षात त्यांची गल्ली पासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना देखील या आमच्या जत तालुक्याला पाणी पाहिजे असं या निमित्तानं कधीही त्यांनी बोलले नाहीत की त्या निमित्तानं त्याच्यावर कशी कुठली व्यवस्था करता आली नाही या

की ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये काम केलं त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा हा तुमचा विक्रम सावंत केल्याशिवाय राहणार नाही पण देत असताना जे काही आमचे महाविकास आघाडीचे इथले सगळे घटपक्ष पक्ष आहेत त्यांच्या सुद्धा मनापासून या निमित्ताने धन्यवाद देतो की अशा पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा या तालुक्याच्या अस्तित्वासाठी या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे कारण जस आपल्या घरातला पुरुष आपल्या घरातले प्रश्न सोडवतो तसा शेजारचा माणूस आपले प्रश्न सोडवणार आहे का नाही मग म्हणूनच आपण या निमित्तानं विचार करणं गरजेचं आहे की गेली दोन वेळा आम्ही जवळजवळ चार वेळा म्हणत वेळा या जत तालुक्यातल्या लोकांनी विश्वास ठेवून बघितलेला काय अडचणी भोगल्यात काय अडचणी आल्या काय यातना झाल्यात या सगळ्या आपण सगळ्यांनी जवळून बघितलेल्या आज एकीकडं बीजेपीनं ज्या पद्धतीनं महादेवराव जानकर साहेबांच्यावर सुद्धा अन्याय केलेला आपण जवळून बघितलेलं स्थानिक पक्ष कसे संपवता येतील त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे जानकर साहेब ज्या जानकर साहेबांचे आमदार जवळजवळ तीन होते ते तीन आमदार फोडायचं सुद्धा कोणी काम केलं असल तर याच बीजेपी न केलेलं आहे कारण त्यांची संस्कृतीच ती आहे की ज्या संस्कृतीच्या माध्यमातून आज आपल्याला बघायला मिळतय की महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं जाती जातीमध्ये तेज निर्माण करण्याचा प्रयत्न केला तोच आज मुद्दा घेऊन त्याच पद्धतीनं जे जत तालुक्यातले आमचे त्यांच्यात सुद्धा विष कालवायचं काम या निमित्तानं त्या बीजेपीच्या माध्यमातून होतंय आज तेच उमेदवार सगळीकडे सांगत आहेत की जसं आमच्या खासदार साहेबांनी सांगितलं विशाल पाटलांनी कि हे आज बाहेरचे पॅम्पलेट वाटायला बाहेरचे प्रचाराच्या सभेला बाहेरचे पण हे जर बाहेरचे असतील तर आपण काय करायचं या वीस तारखेला यंदा सुद्धा बाहेरच पाठवायचं म्हणून ज्या पद्धतीनं आज जत तालुक्यात सुद्धा एकीकडे एक लिंड्यात समाजावर वेगळ्या पद्धतीने टीका केली जाते त्यांच्या धर्मगुरूंना आज दादागिरी केली जाते हे सुद्धा आपण जोडून बघितलेलं आहे आणि हे आज ज्या पद्धतीने आमच्या लिंगायत बांधवांच्या त्याच्यावर फेसबुकच्या माध्यमातून जे काही टीका करतात ते सुद्धा या निमित्तानं आपण जवळून बघितले आज तेच काय सांगतात की ते फेक अकाउंट होतं मी आजच सकाळी पोलीस स्टेशनला फोन केला आणि काय नेमकं त्या तपासात प्रगती तर त्यांनी डिटेक्ट केलं की माणूस हा इथलाच आहे म्हणून येणाऱ्या काळात त्याच्यावर कारवाई होईल त्याच्याबद्दल नाही आहे पण एखाद्या समाजामध्ये अशा पद्धतीची टीका करणं कितपत योग्य आहे हे हो सुद्धा आपण ठरवलं पाहिजे आणि या येणाऱ्या वीस तारखेला आपण त्याच्या मतदान रुपे हक्काच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी दाखवून दिलं पाहिजे आज सगळीकडे काय सांगताय आमचं वातावरण इकडं चांगलंय तिकडं चांगलं आहे पण तुम्ही त्याच्यावर कुणीही लक्ष देऊ नका तुम्ही आपण सगळेजण घरातले लोक आहोत बाहेरची लोक नाही हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला या निमित्तानं मी सांगतो आणि जास्त न वेळ घेता येणाऱ्या काळात परस बरस काही बोलता येईल कि या ठिकाणी बीजेपीचे आमदार जे काही सर्व सर्वात साहेब येऊन गेले त्यांनी काय सांगितलं की जत तालुका हा दुष्काळमुक्त करायचा आहे जत तालुक्याला पाणी द्यायचं आहे पण ज्यावेळेस दोन हजार पाच ते दोन हजार चौदा त्या ठिकाणी ह्या तालुक्यात नवे म्हणजे गल्ली पासून दिल्लीपर्यंत सत्ता कोणाची होती त्यावेळेस आमचा जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे माहिती झाला नाही या तालुक्यातल्या लोकांना प्यायला पाणी पाहिजे हे माहिती झालं नाही म्हणून म्हणतो या जत तालुक्यातल्या अशा जत तालुक्यातल्या मतदार बंधुबिन या निमित्तानं मी विनंती करतो की अशा उपऱ्या माणसाला आपण खपून घेणार नाही आणि आपण येणाऱ्या काळात त्या हाताच्या चिन्हा पुढचं बटन दाबून मला या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराज